वनभोजनामधला एक विशेष क्षण म्हणजे एक विशेष गोष्ट आपण आज शिकत आहोत. ही आहे प्रियंका आणि प्रियंका अभ्यासात काही विषयामध्ये मागे आहे, कच्ची आहे, पण आज आम्ही प्रकर्षानं पाहत आहोत की तिनं बनवलेल्या अतिशय उत्कृष्ट अशा भाकरी बघा, ही कशी छान बनवत आहे मुलगी. आणि तिनं बनवलेल्या ह्या भाकरी अगदी छान, म्हणजे काकडे सरांच्या मार्गदर्शनामध्ये हा गट काम करतोय आणि त्यांनीच ही बाब लक्षात आणून दिली की प्रियंका अभ्यासात जरी थोडीशी मागे असेल पण या कामामध्ये प्रियंका अतिशय सगळ्यांपेक्षा उत्तम अशा भाकरी तिनं बनवल्या आहेत. तर प्रियंका, इकडं बघ ना बेटा, तुझं फार फार कौतुक हा, तू खूप छान भाकरी बनवल्यास. आता ते आम्हाला आणखी खाताना आणखी त्याची चव कळणार आहे. बघा काकडे सर दाखवत आहेत आणि उत्तम अशा भाकरी तिनं
अगदी सुंदर. प्रियंकाचं दरवर्षी ऊसतोडीला गेल्यामुळं दरवर्षी एक 2-4 महिने नुकसान होत असतं, पण तरीही अशा परिस्थितीमध्ये असूनही ती जे काही नुकसान झालेले ते भरून काढण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या आईवडिलांसोबत राहून कौटुंबिक जबाबदारी ती पार पडते. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रियंकानं हे जे अप्रतिम अशा गोल सुंदर एखाद्या स्त्रीला लाजवेल अशा सुंदर भाकरी केलेल्या आहेत, त्याबद्दल प्रियंका तुझं खूप खूप कौतुक. एखादा गुण जरी कमी असेल तरी तू दुसऱ्या एका गुणानं तू संपन्न आहेस, त्याबद्दल तुझं खरंच कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
प्रियंका, खूप छान भाकरी बनवली बरं का तू, आणि उसाला गेल्यामुळं नुकसान झालं तुझं, पण आता यावर्षी तू आहेस, तुझं खूप खूप कौतुक हा.